पण आज परशुराम जन्मोत्सव समिती जुळे सोलापूरच्या माध्यमातून जेव्हा हा उपक्रम घेण्यात आला, काही दिवस आधी मला येऊन भेटले होते पुण्याला आणि म्हणजे बक्षीस समारंभ हा तुमच्या हस्ते करायचा आहे. खूप चांगला प्रतिसाद इथे या निमित्ताने इथे मिळालेला आहे. 27 वर्ष आधी जे मला कळालं की पहिल्यांदी परशुराम जयंतीचं आयोजन हे सोलापूर शहरात केलं गेलं होतं आणि आज आपण बघतोय हळूहळू त्याचं रूप वाढलंय आणि पूर्ण सप्ताह आता या जयंतीनिमित्त आपले सर्व समितीचे लोक घेत आहेत. खूप आनंदाचं वातावरण इथे बघायला मिळालं, एक उत्साह बघायला मिळाला, महिलांचं सुद्धा पार्टिसिपेशन या स्पर्धेत आलं आणि निश्चितपणे असंच रूप हे हळूहळू वाढत राहील ही मला खात्री आहे. एक नुसतं हे या सप्ताहापुरतं नाही, पण जे मला सांगत होते सगळे आयोजक की वर्षभर काही ना काहीतरी सामाजिक कार्य ही समितीच्या माध्यमातून केलं जातं आणि नुसतंच असं नाही की या विशिष्ट समाजापुरतं, पण जेव्हा सामाजिक कार्य केलं जातं तेव्हा सर्व जाती धर्माला समाजाला बरोबर घेऊन केलं जातं आणि तशाच पद्धतीचं कार्य म्हणजे रक्तदान शिबिर असेल, अजून वेगवेगळे उपक्रम घेतले जातात तेव्हा सगळ्यांचाच त्याच्यात सहभाग असतो, त्या जयंतीला सगळ्यांनाच बोलवलं जातं. निश्चितपणे हे एक चांगल्या प्रकारचे उपक्रम या माध्यमातून इथे घेतले जातात.
उदयनराजे भोसले म्हणतात मुलींची पहिली शाळा प्रतापसिंह राजांनी सुरू केली. काय एकंदरीत टिळकांचे वारसदार म्हणून काय वाटतं?
पण याविषयी मी इकडे काय बोलत नाही, कारण हे शेवटी कसं आहे की इतिहासाला आपण बरेचसे हे जे रेफरन्सेस घेतो ते इतिहासात काही आपल्याला मिळालेल्या गोष्टी त्या माध्यमातून घेतो. त्याच्यात ही अशी वेगळी वेगळी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जे त्यांना रेफरन्स मिळतात ते बोलतात, त्यामुळे त्या याच्याविषयी बोलावं हे मला योग्य वाटतं.
महापुरुषांबद्दल वारंवार वेगवेगळे वक्तव्य केले जातात, काय एकंदरीत कसं वाटतंय?
हे निश्चितपणे चुकीचं आहे, कारण हे सर्वच महापुरुष म्हणजे त्यांचं आपल्या राज्याकरता देशाकरता जे बलिदान आहे सगळ्यांचंच, मी म्हणेल म्हणजे कुठल्या विशिष्ट एकांत नाही, सगळ्यांचंच हे खूप मोठं आहे. आणि आज आपण इथे इतकं आरामात जगतोय तेव्हा त्यांचं केलेलं कार्य त्याचा विचार करण्यापेक्षा आपण हे जे बाकीच्या गोष्टी करतोय या निश्चितपणे चुकीच्या आहेत, त्या कोणीच करू नये, कारण ते सर्वच थोर होते, वंदनीय होते आणि त्या सर्वांचाच आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून आपलं कार्य पुढे चालू ठेवायला पाहिजे. त्याच्यातच काहीतरी आपण वेगळे वेगळे वक्तव्य करतो, त्यात आपणच आपल्या महापुरुषांचा अपमान करत असतो. जे खरं आपला स्वाभिमान पाहिजे की आपल्या राज्यात देशात ही सर्व लोक घडलेली आहेत आणि आपल्या देशाला स्वराज्य मिळवल्याला सुद्धा हे सर्व लोकांचं योगदान राहिलं, तर तो खरं स्वाभिमान आपण बाळगायला पाहिजे. अशा प्रकारची वक्तव्य ही कोणीच करू नये हे आपण.